प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
महायुतीच्या सरकारने आपल्या लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना अंमलात आणली. यानंतर प्रत्येक लाभार्थी महिलेच्या खात्यावरती रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला तीन हजार रुपयांची अनोखी भेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या सरकारने जमा केली. यानंतर या योजनेचे लाभार्थी महिलांमधून व सर्वसामान्य महिलांमधून कौतुक होत आहे.
आज मुझे रक्षाबंधन का पैसे मिला है. इसको एकनाथ जी को, देवेंद्र जी को, अजीत जी को बहुत बहुत धन्यवाद. Thank you. मैं आपके साथ हूँ.
आज माझ्या खात्यावर पैसे जमा झाले. एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजितजी यांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहे.
आज माझ्या खात्यावरती रक्षाबंधनची तीन हजार भेट भेटलेली आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे खूप खूप आभार. आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहोत.
माझं नाव आहे जया अमरसिंग धुर्वे. मी आहे हाऊसवाईफ.
माझं नाव स्वाती प्रभुदास देवती. मी जलम गावातली आहे.
रेखा राजेंद्र खारोडे, मी गृहिणी आहे.
माझं नाव अर्चना अशोकराव आडे आहे आणि मी शेती करते.
जे तीन हजार रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी ते महत्त्वाचे म्हणजे पडणार आहेत.
ते आम्हाला आर्थिक सहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली.
ते मुलांच्या शिक्षणासाठी, कोणत्या हातभारा लाग लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे.
घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी.
सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
खूप खूप धन्यवाद करते.
आणि मी पण आभार मानते.
मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानते.
तुम्हाला शुभेच्छा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. या निर्णयामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण असून या सरकारने घेतलेला हा निर्णय अतिशय योग्य असून अशीच भेट मिळत राहो अशी अपेक्षा व भावना आज या महिलांकडून व्यक्त होताना आपण पाहिल्या.